की डिसेंबरपासून आतापर्यंत धस हे धनंजय मुंडेंनावरती तोफा टाकत होते पण अचानक म्हणतात मी राजीनामाच मागितला नाही. असू शकेल बाबा आम्ही चुकीचं ऐकलं असेल, टीव्हीवाल्यांनी चुकीचं दाखवलं असेल, पण हे सगळं प्रकरण उघड कशी उघडकीस कसं आलं तर बावनकुळेंनी सांगितलं की हे दोघं भेटले आणि मी होतो आणि साडेचार तास भेटले. तर साडेचार तास हे का भेटले असेल, काय याचं काय उत्तर कोणाकडे आहे का? नाही. आणि सध्याच्या मी काय वागण्यात फरक बस दिसतोय, धस अतिशय क्षमाशील झालेत, संत परंपरेवर चालले ते, की कोणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका. त्यांनी संतोष सूर्यवंशीच्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका, तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाकलं असेल, म्हणजे चार दिवसापूर्वी. फक्त ही बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं, विश्वासार्हतेचा प्रश्न असतो. चार दिवसानंतर जेव्हा बातमी येते की हे दोघं भेटलेत तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात. एवढ्या प्रामाणिकपणाने हा माणूस लढत होता अं, सुरेश धस, अचानक युटर्न का मारलाय हे काही कळायला मार्ग नाही. पण मला एक सहज म्हणून आठवलं की साडेचार तासामध्ये धस आणि अं, धनंजय मुंडे यांनी काय केलं असेल. मला एक मराठीतलं गाणं आठवलं. दोघांनी गळ्यात गळे घातलेच असतील, कारण ते साडेचार तास भेटले ते एकमेकांना. गाणं म्हणाले असेल, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. झाले दोघांच्या मोत्यांच्या माळा एकमेकांच्या गळ्यात घातले, मोठ्या माळा, झालं संपलं प्रकरण. महाराष्ट्राने तीन महिने दोन महिने जे बघितलं आता महाराष्ट्राने विसरून जायचं, जणू की आमच्यात काय झालंच नाही असं बोलायला मोकळे झाले.
ज्या बावनकुळेंनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच बावनकुळेंनी दोघांमध्ये दिलजमाई करायचा प्रयत्न केला अशी देखील चर्चा आहे.
आपल्याला काय करायचंय, एखादा विषय हातात घेतल्यानंतर तो तडीस नेणं हा स्वभाव गुण असतो, तो मध्येच सोडून देणं हा दुर्गुण असतो. मला त्याच्यात काही बोलायचंच नाही. दोघं भेटले, दोघं मित्रच होते, बीडच्या राजकारणामध्ये दोघांचं सख्यच होतं.
आकाने असं काय गेम ठरवलं की?
आता आका काय यार, अजूनही माननीय अजितदादा म्हणतात अजिबात राजीनामा घेणार नाही. अजून
त्याचा अर्थ साडे.
म्हणजे ऍग्रिकल्चरचा घोटाळा बाहेर आला, ते हार्वेस्टरचा घोटाळा बाहेर आला, दहा रुपयाची वस्तू पन्नास रुपयाला घेतल्याचे घोटाळा बाहेर आला, माननीय एकनाथ शिंदेवर टाकून मोकळे झाले की मग काय ते तर मुख्यमंत्र्यांनाच माहिती होतं, एकनाथ शिंदेचा काही संबंध नाही, तरी एकनाथ शिंदेना ओढून घेतलं त्या प्रकरणात. त्याला काय रे तो आणि त्याच्यात मग अजितदादा आज म्हणाले राजीनामा वगैरे काय घेणार नाही. कोण आम्हाला माहिती तुम्ही राजीनामा नाही घेणार, तुम्हाला सांगतोय कोण राजीनामा घ्यायला. राजीनामा घ्यायचा असेल तर तो माननीय मुख्यमंत्री येतील. आणि आमच्या विरोधी पक्षाचा आम्ही ठाम भूमिका आहे की आम्ही राजीनाम्यावर ठामच आहोत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना फसवणार, तुम्ही शे त्या कृषी खात्यात भ्रष्टाचार करणार, तुम्ही हार्वेस्टरमध्ये वाल्मिक कराड तुमचे पैसे जमा करणार, तुमच्या बंगल्यामध्ये मिटिंग होणार, तो वाल्मिक कराड म्हणणार तू माझा माणूस, आणि तो तिथे मर्डर करणार. तुमच्या इलेक्शनच्या वेळेस कैलास फड नावाचा माणूस पूर्ण बूथ कॅप्चर करतो, त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जातो, तो तुमचा खास माणूस, तुमचा स्टेटस ठेवतो, तुमच्याबद्दल चांगलं बोलतो.